येवला मुक्तीभूमी येथे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी येवला मुक्तीभूमी येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केलं. यावेळी त्यांच्यासमवेत आमदार पंकज भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ उपस्थित होते.
रूपातून फार मोठी, पण ते केवळ संविधानाच्या रूपातूनच नाही, तर या आपल्या देशामध्ये जे छूत अछूत, दलितांना जो त्यांच्यावर होणारा अन्याय आणि स्त्रियांवर होणारा अन्याय वगैरे जे आहे, त्यातून सोडवण्यासाठी सुद्धा कायदेशीर प्रयत्न केले. महात्मा ज्योतिराव फुल्यांना ते गुरु मानत होते आणि महात्मा फुल्यांनी सांगितलं होतं, स्त्री, पुरुष, दलित, ब्राह्मण हे सगळे एक आहेत, समान आहेत आणि त्यांना शिक्षणाची, नोकरीची, धंद्याची सगळी समानता मिळाली पाहिजे. ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून दिली. आपल्या शेतकऱ्यांसंदर्भामध्ये सुद्धा त्यांनी लिहिलं, आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या संविधानामध्ये त्यांनी लिहिलं, स्त्री शिक्षणाच्या बाबतीत लिहिलं, कंपल्सरी शिक्षण दिलंच पाहिजे सगळ्यांना सरकारनं, हे सुद्धा त्यांनी लिहिलं. कामगारांना सुट्टीपासून सगळ्या गोष्टी ज्या आहेत, किती काय ते त्यांनी काम करायचं या संदर्भातसुद्धा त्यांनी संविधानात लिहिलं. बाबासाहेब आंबेडकर हे अतिशय एक मोठे जगप्रसिद्ध अर्थतज्ञ होते, अनेकांना माहीत नाही आहे, परंतु त्यांनी जे या फायनान्सवर, अर्थ खात्यावर जी पुस्तकं लिहिली ती जगन्मान्य आहेत. आज 150 देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होते आहे. सारख्या ज्या आहे विद्यापीठातून त्यांची छायाचित्र लावली गेलेली आहेत आणि जे जे देश त्यांना नवीन स्वातंत्र्य मिळतं ते बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान जे आहे भारताचं ते घेऊन जातात, ते वाचतात आणि त्यावर अवलंबून आपलं स्वतःचं असं संविधान तयार करतात. तर अशा रीतीने बाबासाहेब आंबेडकर ही या देशाला नव्हे जगाला दिलेली फार मोठी एक देणगी आहे आणि त्यांची आठवण आज आपण केलीच पाहिजे. परंतु नुसतं हार घालून त्यांची आठवण होणार नाही. तर त्यांनी जे सांगितले आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज आमचे लोक जे आहेत शिक्षणापासून किती आतापर्यंत 100% शिक्षण सगळ्यांनी घेतलं पाहिजे होतं, आज होत नाही आहे ते. संघटित तर अजिबातच होत नाही आणि नको त्या गोष्टीवर कधी कधी संघर्ष करतात. मला असं वाटतं बाबासाहेब आंबेडकर यांच्या मनामध्ये एक एक दुसरीच कल्पना होती की सर्वसामान्य लोक, स्त्रिया वगैरे सगळे समान व्हावे, त्याच्यासाठी शिक्षणाची आवश्यकता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण आणि समानतेची वागणूक दिली, करण्यासाठी आपल्याला प्रवृत्त केलं आणि या सगळ्यांचा समावेश जो आहे हा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या.